नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर 50% टॅरिफ लादण्याचा निर्णय घेतला. यामुळे सगळीकडे खळबळ माजली. पण यामागचं खरं काय? ट्रम्प यांना भारताने नोबेल शांतता पुरस्काराची संधी नाकारली म्हणून राग की भारतावर व्यापारी दबाव टाकण्याचा डाव? आज आपण या दोन प्रमुख कारणास्तव सविस्तर बोलणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हो, व्हिडिओला एक लाईक द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जुलै 2025मध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर 25% टॅरिफ जाहीर केला आणि त्यानंतर 27 ऑगस्टपासून आणखी 25% टॅरिफ लादला. म्हणजेच आता भारतातून अमेरिकेत जाणाऱ्या वस्तूंवर 50% टॅरिफ आहे. याचा परिणाम कापड, दागिने, समुद्री खाद्यपदार्थांसारख्या क्षेत्रावर होणार आहे. पण ट्रम्प यांनी हा निर्णय का घेतला? यामागे भारत पाकिस्तान संघर्ष आणि नोबेल शांतता पुरस्काराशी एक संबंधित एक धक्कादायक अहवाल समोर आला आहे. तसेच भारतावरील व्यापारिक दबावाचा मुद्दा देखील आहे. चला, याबद्दल सविस्तर जाणून घेऊ. पहिलं कारण आहे भारत पाकिस्तान संघर्ष आणि नोबेल शांतता पुरस्कारासंबंधित वाद. मे 2025मध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्या 4 दिवसांचा एक तीव्र संघर्ष झाला, ज्यामध्ये दोन्ही देशांनी एकमेकांना ड्रोन किंवा ड्रोन, मिसाईल, हवाई हल्ले झाले. ट्रम्प यांनी दावा केला की त्यांनी या संघर्षात मध्यस्थी करून युद्धविराम घडवला आणि यामुळे लाखो लोकांचे प्राण वाचले. त्यांनी असंही सांगितले की यासाठी त्यांना नोबेल शांतता पुरस्कार मिळायला हवा. पण भारताने हा दावा पूर्णपणे फेटाळून लावला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी स्पष्ट केले की युद्धविराम हा भारत आणि पाकिस्तान यांच्यातील थेट सैन्य संवादातून झाला आणि भारत पाकिस्तान यांच्यातील थेट सैन्य भारत आणि म्हणजे भारत पाकिस्तान यांच्यात थेट संवादातून झाला आहे आणि थेट अमेरिकेच्या कोणत्याही मध्यस्थीची नव्हती. भारताने नेहमीच तिसऱ्या देशांच्या हस्तक्षेपाला विरोध केला, विशेषतः काश्मीरच्या मुद्द्यावर. आणि आता जेफरीज नावाच्या अमेरिकन ब्रोकरेज फर्मच्या एका अहवालाने खळबळ उडवली. या अहवालात असा दावा केला आहे की भारताने ट्रम्प यांच्या मध्यस्थीला नकार दिल्याने त्यांना नोबेल शांतता पुरस्काराची संधी गमवावी लागली. यामुळे ट्रम्प यांच्या मनात भारताबद्दल तीव्र नाराजी निर्माण झाली आणि त्यांनी टॅरिफचा वापर भारतावर दबाव टाकण्यासाठी केला असावा. हा अहवाल खरंच धक्कादायक आहे, कारण यामुळे ट्रम्प यांचा टॅरिफचा निर्णय हा केवळ आर्थिक नसून वैयक्तिक रागातून घेतला गेला असण्याची शक्यता नाकारता येत नाही. पाकिस्तानने तर ट्रम्प यांना 2026च्या नोबेल शांतता पुरस्कारासाठी नामांकन देखील केलं आहे, पण भारताने याला कडाडून विरोध केला. आता दुसरं कारण, व्यापारी असमतोल आणि भारतावर दबाव टाकण्याचा प्रयत्न. ट्रम्प यांचं म्हणणं आहे की भारत आपल्या संरक्षणवादी धोरणामुळे अमेरिकन वस्तूंना आपल्या बाजारात कमी संधी देतो. त्यामुळे भारतात आयात शुल्क सरासरी 17 आहे, तर अमेरिकेत आधी 3.3% होतं. म्हणूनच ट्रम्प यांनी भारतावर टॅरिफ वाढवून 50%पर्यंत नेला, जेणेकरून भारताला व्यापारी सवलतीसाठी दबावात आणता येईल.
उदाहरण द्यायचं झालं तर ट्रम्प यांनी ॲपल कंपनीला स्पष्ट सांगितलं की भारतात आयफोन बनवले तरी अमेरिकेत टॅरिफशिवाय विक्री करता येणार नाही. यामुळे भारतात ॲपलच्या व्यवसाय धोरणावर मोठा दबाव आला आहे आणि भारत अमेरिका व्यापार संबंधही तणावाखाली आले आहेत. गेल्या काही महिन्यांपासून भारत आणि अमेरिका यांच्यात व्यापारी करारासाठी वाटाघाटी सुरू आहेत, पण अद्याप यश मिळालेलं नाही. ट्रम्प यांचा टॅरिफचा निर्णय भारताला व्यापारी करारासाठी तयार करण्याचा एक डाव असू शकतो, पण यामुळे भारताच्या निर्यातीवर आणि विशेषतः कापड आणि दागिन्यांसारख्या क्षेत्रावर विपरीत परिणाम होऊ शकतो. मित्रांनो, ट्रम्प यांनी भारतावर टॅरिफ लादण्यामागे भारत पाकिस्तान संघर्षात मध्यस्थीला नकार आणि व्यापारी असमतोल आणि दोन मोठे मुद्दे. <clears throat> जेफरीजच्या अहवालानुसार ट्रम्प यांच्या वैयक्तिक नाराजीमुळे हा निर्णय घेतला गेला असावा, पण भारताने आपली भूमिका ठाम ठेवली आहे आणि तिसऱ्या देशाच्या हस्तक्षेपाला नकार दिला. आणि आता प्रश्न असा आहे, यापुढे भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापारी वाद कसा मिटणार? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशा अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा भेटू, तोपर्यंत.